नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण संतुलित आहार घरच्या घरी किंवा पशुखाद्य घरच्या घरी कमी खर्चामध्ये किंवा मग स्वस्तात कसं बनवता येईल त्याविषयी आज आपण त्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे कोणते घटक घ्यायचे आणि त्या घटक कोणते कोणते ते घ्यायचे ज्याच्यामुळे आपल्याला जो पशुखाद्याचा जो खर्च आहे तो कमी करता येईल. तर त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपला जो पशुखाद्यावर जो जास्तीचा खर्च होणार आहे तो थोडासा कमी करण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा आजचं किंवा मग हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर पशुखाद्य किंवा मग संतुलित आहार घरच्या घरी कसा तयार करायचा आणि तोही स्वस्तामध्ये. तर मार्केटमध्ये जर 40, मला वाटतं 35 ते 40 रुपये किलोमध्ये आपल्याला पशुखाद्य मिळतंय सध्या. कुठलाही गुळी पेंडा असेल, कांडी पेंडा असेल, हे 35 ते 40 रुपये किलोनी आपल्याला मार्केटमध्ये मिळते. म्हणजेच ती 1900 ते 2000 रुपयाची जी आहे तर ती 50 किलोची बॅग आपल्याला मिळते. तर आपण घरच्या घरी जर बनवला किंवा तयार केला तर त्याचा खर्च आपण जवळपास बराचसा कमी करू शकू. तर मला वाटतं साधारण हे 50 किलोची जी बॅग आहे या 2000ची न घेता आपण 1200-1300 पर्यंत आणि एकदम उत्तम प्रतीचं, चांगल्या प्रतीचं पशुखाद्य आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर त्यासाठी आपण जे धान्य घेणार आहे त्यामध्ये मका घेणार आहे. मका, गहू आणि तांदूळ हे तिन्ही, मका, गहू आणि तांदूळ आपण हे 30 किलो घेणार आहे, म्हणजे प्रत्येकी 10-10 किलो. तर साधारण मका हा 10-12 रुपये किलोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळतो. तसंच तांदूळ सध्या मार्केटमध्ये 10-12 रुपये किलो मला वाटतं प्रत्येक गाव, प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे 10-12 रुपये किलो. बरेच आपले शेजारी किंवा मग आपले बरेचसे जे लोक आहेत ते विकताय सध्या, तर ते आपण घेऊन ठेवू शकतो 10-12 रुपये किलोने. तसंच हे झाले 12-12 24, जर 12 रुपये किलोनी जर आपण मका घेतला तर 10 किलोचा जो आहे तर तो 120 रुपये ते 130 रुपये होतो आणि तांदूळाचे 120 आणि गहू आपण साधारण 25 रुपये किंवा 26 रुपये किलोने आपण घेऊ शकतो गावामध्ये आपल्या शेजाऱ्याकडून किंवा शेतकऱ्यांकडून आपण 25 ते 26 रुपये किलोने सहज गहू उपलब्ध होत असतो. तर त्याचे 10 किलोचे 250 रुपये ते, आणि हे मका आणि तांदूळ यांचं 120 आणि 130 म्हणजेच ते 250 आणि हे 250, 500 रुपयाचं जे तर ते आपलं धान्य झालं. गहू, मका आणि तांदूळ हे 500 रुपयामध्ये 30 किलो आपल्याला सहज मिळतंय. त्यासोबतच आपण जर पेंड घेतली किंवा ढेप जर घेतली तर आपण दोन प्रकारच्या पेंड घेणार आहोत. त्यामध्ये सरकी आणि सोयाबीन. तर या आपण साधारण 8-8 किलो घ्यायच्या आहे. तर यांचा भाव साधारण 30-32 रुपये किलो मार्केटमध्ये आहे. तर आपण हे जे 8 आणि 8 16 दोन्ही जे प्रत्येक मला वाटतं सोयाबीन आणि सरकीचे जे पेंडचे जे रेट आहेत ते सारखेच आहे. तर हे 16 तर 32 रुपयांनी जरी म्हटलं तरी 16 दोन्ही 32 तर 510 रुपये साधारण, 510 रुपये हे आणि ते 500 असे 1000 रुपये आतापर्यंत झाले आपले. आणि जो प्रमाण झाले ते 30 किलो गहू, मका आणि तांदूळ आणि हे 16 किलो असे 46 किलो. त्यासोबतच आपण जो डाळीचा जो चुरा असतो, आपण डाळीचा चुरा किंवा मुगाची डाळ असेल किंवा मग त्याचे टरफलासहित जो चुरा मार्केटमध्ये उपलब्ध असतो, डाळ तयार केल्यानंतर जो उरलेला जो डाळीचा चुरा असतो तो मार्केटमध्ये साधारण 10-15 रुपये किलो कोणी उपलब्ध आहे. तर तो आपण 16 किलो घ्यायचा आहे. म्हणजे 8 किलो आपण हरभऱ्याचा चुरा, हरभरा डाळीचा आणि हरभऱ्याचा चुरा आणि 8 किलो हा मुगाचा चुरा असं घ्यायचा आहे आपण. आणि हे 16 किलो म्हणजे साधारण 15 रुपयांनी जरी म्हटलं तर साधारण 250 रुपये बनतात 15 रुपये किलोनी. तर हे 250 असं आतापर्यंत आपल्याला ते हजार ते 1000 आणि हे 250 असे 1250. आपण हे एक क्विंटलचं माप तयार करणार आहोत. तर आपण हे लिहून घेऊ शकता की गहू, मका आणि तांदूळ हे 30 किलो घ्यायचे. दोन्ही पेंड म्हणजे सरकी पेंड आणि सोयाबीन पेंड ही 8-8 किलो घ्यायची आहे. त्यानंतर जो डाळीचा चुरा आहे, हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याचा चुरा आणि मुगाचा चुरा हे पण 8-8 किलो घ्यायचा आहे दोन्ही पण. त्यासोबतच आपण जो गव्हाचा कोंडा मार्केटमध्ये 10 रुपये किलोने उपलब्ध आहे तो 30 किलो घ्यायचा आहे आपल्याला. तर आपलं हे प्रमाण आतापर्यंत 92 किलो झालेलं आहे. म्हणजे 30 किलो धान्य आणि 16 किलो पेंड, 16 किलो डाळीचा चुरा आणि 30 किलो जो आहे तर तो गव्हाचा कोंडा. या पद्धतीने आपलं हे 92 किलो झालेलं आहे. त्यामध्ये आपण 3 ते 4 किलो गूळ घेऊ शकतो, घ्यायचा आहे 3 ते 4 किलो गूळ. त्यानंतर 1 किलो मीठ, त्यासोबतच 2 किलो मिनरल मिक्सचर, अर्धा किलो हळद आणि अर्धा किलो जे घ्यायचं आहे तर ते म्हणजे खाण्याचा सोडा. हे एवढं हे आपलं 1 क्विंटलचं प्रमाण झालेलं आहे. आणि याचा जास्तीत जास्त खर्च हा 2200 रुपयापर्यंत येतो 1 क्विंटलचा. आणि हा 2200 रुपये क्विंटल, 22 ते 2300 रुपयामध्ये आपल्याला हे 100 किलो जो पशुखाद्य तयार होतंय आणि ते पण घरच्या घरी आणि एकदम उत्तम चांगल्या प्रतीचं हे आपण पशुखाद्य घरच्या घरी तयार करू शकतो. आणि यामुळे नक्कीच आपल्या जनावरांचं दूध सुद्धा वाढेल आणि ते सुदृढ सुद्धा बनेल. आणि एखादं जनावर कमजोर जर असेल तर ते सुद्धा चांगलं ताकदवान बनू शकतं. तर आपण हे कमी खर्चामध्ये साधारण मार्केटपेक्षा 60 ते 70% किमतीमध्ये आपण हे पशुखाद्य हे घरच्या घरी तयार करू शकतो. आपण याचा विचार केला पाहिजे. पण मी अजून एक तुम्हाला एक चांगला सल्ला देईल की आपण सुरुवातीला हे 100 किलो किंवा 1 क्विंटल न बनवता सुरुवातीला आपण 10 किलोच बनवून बघा. याचं जे प्रमाण आहे 1 क्विंटलचं मी तुम्हाला सांगितलं तर त्यातलं फक्त 10 किलो, 10 ते 20 किलो आपण हा हे घरी तयार करून बघा आणि आपल्या जनावरांना देऊन बघा त्याचा का कितपत त्याचा रिझल्ट चांगला येतो, त्यानुसार आपण त्यामध्ये थोडाफार चेंजेस कमी जास्त करू शकता. तर नक्कीच आपण हे घरच्या घरी आपण ट्राय करून बघायला काही अडचण नाही. आणि मला वाटतं नक्कीच यामध्ये आपले 2 पैसे नक्कीच वाचतील. आणि प्रत्येक आता सध्या दुधाचे रेट थोडे डाऊन असल्यामुळे आपण जर हा प्रयोग जर केला तर नक्कीच आपण आपल्या जनावराला चांगला संतुलित आहार देऊ शकू. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला हा नक्कीच हे जर पशुखाद्य मी जे सांगितलं यामध्ये हा नक्कीच तुम्हाला जर आवडलेला असेल तर नक्की कॉमेंट करा, जेणेकरून मी याच्यावर जे रिसर्च केलंय ते मला थोडासा त्यामध्ये आनंद मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.